चाळीसगाव शहरातील पाटणादेवी रोडवरील आदित्य कॉलनी भागात काही दिवसांपूर्वीच एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याची घटना उघडकीस आली होती. या भागात असणाऱ्या अनधिकृत बांधकामाच्या ठिकाणी काही टवाळखोर मुले येणाऱ्या जाणाऱ्या महिलांची छेड काढत असल्याच्या देखील तक्रारी होत्या. तसंच या खुल्या इमारती जुगाराचे तसंच दारूचे अड्डे झाल्यानं याचा मोठा त्रास परिसरातील रहिवाशांना होत होता. याबाबत त्या भागातील महिलांनी आमदार मंगेशदादा चव्हाण यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांना होणारा त्रास कथन केला. तसंच आदित्य कॉलनीमधील टवाळखोरांचा तो अड्डा पाडून टाकण्याची विनंती केली. विषयाचं गांभीर्य लक्षात घेत आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी तत्काळ चाळीसगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी सौरभ जोशी यांना फोन करून सदर बांधकाम पाडण्यासाठी यावं असं कळवलं व तत्काळ स्वतः महिलांसोबत त्या भागाला भेट दिली. तिथं असणाऱ्या टवाळखोरांच्या अड्ड्यांची पाहणी केली. तसंच त्या अनधिकृत जागा जेसीबीनं उद्ध्वस्त केल्या. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या या धडाकेबाज बुलडोझर कारवाईमुळे परिसरातील महिलांनी तसंच नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. हाकेला धावून येत तात्काळ बंदोबस्त केल्याबद्दल परिसराच्या वतीनं आमदार मंगेशदादा चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला.
मंगेश दादांचा, मंगेश दादांचा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत दादा. तुम्ही तुमची थाप आमच्या मागे
मागे खंबीरपणाने उभे राहतील.
आता महिलांचा आवाज का नाही परत? मंगेश दादा तुम आगे बढ़ो.
तुमचा भाऊ हा नेहमी तुमच्यासोबत असून कुठल्याही प्रकारची अडचण आली तर मी अर्ध्या रात्री तुमच्यासाठी हजर राहील. तसंच या भागातील नगरपालिकेच्या खुल्या जागांना देखील तार कंपाऊंड करण्याचं आश्वासन आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी यावेळी दिलंय. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.